इंटरनेटवरती जनावरांचे खूप सारे व्हिडिओ दररोज viral होत असतात. यात काही खतरनाकही व्हिडिओ असतात जे पाहून अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. या व्हिडिओतही आपल्याला असंच काहीसं पाहायला मिळतंय, जे पाहून युजर्स खूप घाबरलेत आणि त्या व्यक्तीसाठी देवाकडे प्रार्थना करताना दिसत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की नशीब चांगलं होतं, नाहीतर त्याची कोब्रानेच शिकार केली असती. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या या व्हिडिओत एक तरुण साप पकडण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हाच हा कोब्रा साप त्याच्यावरती हल्ला करतो, पण नशीब चांगलं असल्यानं तो तरुण कोब्राच्या हल्ल्यातून वाचतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा श्वास थांबेल आणि तुम्ही जागच्या जागी स्तब्ध व्हाल. या व्हिडिओला लोक मोठ्या प्रमाणावर लाईक आणि शेअर देखील करतायत. इंस्टाग्रामवरती viral होत असलेल्या या व्हिडिओवर आतापर्यंत अनेक युजर्सनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. अशा परिस्थितीत एका युजरनं तो थोडक्यात बचावल्याचं लिहिलंय. त्याचवेळी आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की यमराज आज सुट्टीवर होते. या व्हिडिओला आतापर्यंत 5 लाखांहून अधिक लाईक्स मिळाले. त्याचबरोबर हा व्हिडिओ आतापर्यंत अनेक वेळा शेअर देखील करण्यात आला आहे.